रात्रीचे एक वाजले होते. स्वप्नालीच्या नवऱ्याचा मोबाईल वाजू लागला. तिचा नवरा गाढ झोपला होता. स्वप्नालीने उठून मोबाईल बघितला तर तिच्या नंदचा म्हणजेच रुपालीचा फोन होता. रुपाली नेहमी स्वप्नालीच्या नवऱ्याला फोन करत असायची, त्यामुळे तिने रागाने फोन कट करून टाकला आणि स्वप्नाली बडबड करू लागली. रुपाली ही सुरेशची एकुलती एक बहीण होती. एवढ्या रात्री फोन आला आहे म्हणून स्वप्नालीला खूप राग आला होता. ती म्हणते की फोन करण्याची पण एक वेळ असते. फोन करून पाच मिनिटही झाली नव्हती तर लगेच परत फोन आला. स्वप्नालीने कंटाळून फोन ऑफ करून टाकला. तिने फोन बाजूला ठेवला. माहीत नाही स्वप्नालीची ननंदसोबत काय दुश्मनी होती. स्वप्नालीला वाटत होतं की रुपाली तिच्या आयुष्यातील एक अडचण आहे. सुरेशची एकुलती एक बहीण असल्यामुळे सुरेश तर त्याच्या बहिणीवर खूप प्रेम करत होता. सकाळच्या वेळी रुपालीचा फोन स्वप्नालीच्या फोनवर आला. सकाळी सकाळी रुपालीचा फोन आला म्हणून स्वप्नालीचं डोकंच फिरलं. ती विचार करते की असं काय यांच्यावर संकट आलं आहे, त्यामुळे रात्रीपासून ही फोन करत आहे. स्वप्नाली विचार करते, आता रुपालीचा फोन उचलते आणि मग नंतर बघतेच तिच्याकडे, असा विचार करून ती फोन उचलते. तर तिकडून रुपालीच्या मोठमोठ्याने रडण्याचा आवाज येतो. रडत असताना रुपालीने असं काही स्वप्नालीला सांगितलं, त्यामुळे तर स्वप्नालीला धक्काच बसला. रुपाली स्वप्नालीला म्हणाली, अगं सचिन मला सोडून कायमचे निघून गेले. स्वप्नालीला वाटलं की ती स्वप्नातच पाहत आहे. स्वप्नाली तिला ओरडत म्हणाली, अहो ताई, तुम्ही हे काय बोलत आहात? सचिन भाऊ तर ठणठणीत होते, तर मग अचानक त्यांना काय झालं? रुपाली म्हणाली की रात्री त्यांची नाईट ड्युटी होती आणि कंपनीमध्ये काम करत असताना अचानक त्यांना शॉक लागला आणि ते जागेवरच ठार झाले. वहिनी, तुम्ही आणि दादा माझ्याकडे लवकर या. मला काहीच समजत नाही. माझी मुले पण लहान आहेत. मी घरात एकटीच आहे. ती अशी रडत होती आणि स्वप्नाली तिला सांत्वन देत होती. स्वप्नाली म्हणाली की ताई काळजी करू नका, आम्ही लगेच तिथे येत आहोत. स्वप्नालीने तिच्या नवऱ्याला जाऊन उठवलं आणि ती सुरेशला म्हणाली की आपल्याला रुपालीच्या घरी जायचं आहे. सुरेश गडबडीने उठला आणि म्हणाला, एवढं सकाळी तिच्या घरी कशाला जायचं आहे? सुरेशला तर माहिती होतं स्वप्नालीला रुपाली एवढी खास पसंत नाही, त्यामुळे तो जास्त टेन्शनमध्ये आला. स्वप्नालीने हिंमत करून सगळं सांगून टाकलं की त्यांचे दाजी या जगाला सोडून गेले आणि त्यांची बहीण लहान मुलांबरोबर विधवा झाली. हे ऐकताच त्याच्या तर चेहऱ्यावरचा रंगच उडून गेला.
त्याला तर खूप वेळ विश्वासच बसत नव्हता. मग सुरेशने त्याचा मोबाईल बघितला तर मोबाईल ऑफ होता. हे सगळं बघून त्याला खूप राग आला. त्याने रागाने विचारले की माझा मोबाईल कोणी ऑफ केला? मग स्वप्नाली म्हणाली, तुमचा फोन रात्री सारखा सारखा वाजत होता म्हणून झोपेत मीच तुमचा मोबाईल ऑफ केला. तिने हे सांगितलं नाही की रुपालीचा फोन बघून मी मुद्दामून फोन ऑफ केला. सुरेश उठून लवकर कपडे बदलल्यावर स्वप्नालीला पण तयार होण्यास सांगितलं आणि दोघेही रुपालीच्या घरी निघाले. तिथे जाऊन बघू काय झालं आहे, माहीत नाही काय झालं असेल. रुपालीची स्थिती काय झाली असेल. आता स्वप्नाली आणि सुरेशला तिला बघावं लागणार होतं. सुरेश जास्त टेन्शनमध्ये होता. त्याला रुपालीची फार काळजी वाटत होती. यावेळेस स्वप्नाली काहीच बोलू शकत नव्हती. स्वप्नाली नवऱ्याचं सगळं ऐकत होती. स्वप्नालीच्या शेजारचे खूप चांगले होते, त्यामुळे स्वप्नालीने तिच्या दोन्ही पण मुलांना त्यांच्या घरी सोडले होते. हळूहळू ही खबर सगळ्यांना कळाली होती. तिच्या घरी खूप गर्दी झाली होती. सुरेश आणि स्वप्नाली रुपालीजवळ गेले. त्या दोघांना पाहून ती जोरजोराने रडू लागली. थोड्या वेळाने ॲम्ब्युलन्सचा सायरनचा आवाज येऊ लागला. कंपनीवाल्यांनी सचिनचं शरीर घरी पाठवलं होतं. सचिनचं शरीर मात्र बघण्यासारखं पण राहिलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी सचिनचा अंतिम संस्कार झाला. सचिनच्या खानदानात जास्त लोक नव्हते. त्याच्या दोन लग्न झालेल्या बहिणी होत्या, पण ते अंतिम संस्कार झाल्यावर लगेचच गेल्या. आता मात्र मागे उरली ती रुपाली आणि तिची दोन लहान मुले. मग सुरेशने रुपालीच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, आता माझी बहीण माझ्यासोबतच राहणार आहे. आता हिची सगळी जिम्मेदारी माझीच आहे. हे ऐकताच स्वप्नालीच्या तर डोक्यावर आभाळच तुटून पडलं. स्वप्नालीला अजिबातच वाटत नव्हतं की रुपालीनी आपल्या घरी यावं, कारण ती आणि तिचे दोन मुले तिच्यासाठी अडचणच होते. कारण स्वप्नालीचा नवरा तर रुपालीवर खूप प्रेम करत होता. हीच गोष्ट नेमकी स्वप्नालीला सहन होत नव्हती. आता ही वेळ अशी होती की स्वप्नालीला दुनियेच्या दिखाव्यासाठी तिला चांगलंच बनावं लागत होतं. स्वप्नाली तिला सांत्वन देत म्हणाली, तुम्ही स्वतःला एकटे समजू नका. सुरेशने स्वप्नालीला सांगितलं की तू रुपालीचं सामान आणि मुलांचं सामान पॅक कर. हे ऐकल्यावर स्वप्नालीला तर खूप राग येत होता. मग ती रुपालीचं सामान घेऊ लागली. स्वप्नाली रुपालीला म्हणाली, आता जेवढे लागतं तेवढे सामान घेऊन जाऊ, नंतर बाकीचं सामान घेऊन जाऊ. तिला वाटत होतं की तिला काही दिवस ठेवून परत कोणत्या ना कोणत्या कारणाने तिला माघारी पाठवून देऊ. सामान घेतल्यानंतर रुपालीने एक मोठी पिशवी सांभाळून सामानामध्ये ठेवली. स्वप्नालीने तिला मोठ्या हैराणीने विचारले की या पिशवीत काय आहे? मग रुपाली म्हणाली, यात माझी सगळी जमापुंजी आहे, हिला मी सांभाळून ठेवीन.
हे माझ्या मुलांचं फ्युचर आहे. हे ऐकताच स्वप्नालीचे कान उभे झाले. रुपालीपाशी दागिने सोडून आणखी काय होऊ शकतं? त्यांच्या मुलाचं फ्युचर आहे म्हणून सांगते. हे विचार करत होती. तिला माहीत होतं की रुपालीपाशी खूप दागिने आहेत. तिला वाटलं की या पिशवीत दागिनेच असणार. एवढी मोठी पिशवी बघून स्वप्नालीचे तर डोळे मोठे झाले. सुरेशने रुपालीचं आणि मुलांचं सामान गाडीत ठेवलं. सुरेश आणि स्वप्नाली तिला व तिच्या मुलांना घरी घेऊन आले. पण तिच्या डोक्यात हाच विचार चालत होता, हे दागिने जर मला मिळाले तर काय होईल? तसं बघितलं तर त्यातील अर्धे दागिने माझ्या नवऱ्यानेच रुपालीला तिच्या लग्नात बनवून दिले होते. त्यामुळे या दागिन्यावर माझा पण हक्क आहेच की. त्यामुळे स्वप्नाली विचार करते की आता मी रुपालीसोबत वाईट वागणूक करणार नाही. थोड्या दिवसांनी हिचे दागिने घेऊन गोड बोलून इथून हकलवून लावेल. जोपर्यंत दागिने मिळत नाही तोपर्यंत मी रुपालीला सहन करीन. स्वप्नालीच्या नवऱ्याने म्हणजे सुरेशने तिला बजावून सांगितले होते की रुपालीची चांगली काळजी घ्यायची, तिला कोणत्याही गोष्टीची कमी नाही पडली पाहिजे. स्वप्नालीने हो म्हणून नवऱ्याला वचन दिले. पण दोनच दिवसात स्वप्नाली रुपालीला वैतागली होती. कारण रुपालीला भेटण्यासाठी नेहमीच पाहुणे येत होते. त्यांना माहीत होतं की रुपाली माहेरी येऊन राहिली आहे. तिला पण सगळ्यांसमोर नाटक करावे लागत होते. स्वप्नाली त्यांना दाखवून देत होती की मला रुपालीची किती काळजी आहे. स्वप्नाली मुद्दाम माणसांसमोर ती रुपालीला म्हणत होती की तुम्हाला पाणी आणू का, जेवण देऊ का? त्यामुळे सगळी माणसे रुपालीला म्हणत होती की नशीब खूप चांगला आहे, तुझ्या डोक्यावर तुझ्या बहिणीचा आणि भावाचा हात आहे, ते तुझी काळजी घेतात, तू तुझ्या मुलासाठी जीवनात पुढे जा. पण जे रुपालीवर संकट आले होते ते काही कमी नव्हते. त्यामुळे ती खोलीत जाऊन सारखं रडत बसायची. स्वप्नालीला दोन मुले होती आणि रुपालीला पण दोन मुले होती. दोघींची पण मुले एकाच वयाची होती. दोन दिवस अगदी आरामात गेले. तिसऱ्या दिवशी नेमकं मुलांमध्ये भांडण होऊ लागले. रुपालीच्या मुलाने सगळं घर डोक्यावर घेतलं. स्वप्नालीची मुले सेम स्वप्नालीसारखेच होती. ते त्यांची वस्तू कोणासोबत शेअर करत नव्हते. जेव्हा खेळणी शेअर करण्याची वेळ आली तेव्हा स्वप्नालीची मुले त्यांना खेळणी देत नव्हती. सुरेश ऑफिसला जाताना मुलांना समजावून जात होता, हे आत्याच्या मुलांबरोबर मिळून खेळा. पण सुरेश ऑफिसला गेल्यानंतर मुलामध्ये भांडणे सुरू व्हायची. स्वप्नाली सगळा दोष रुपालीच्याच मुलांवर लावत होती. स्वप्नाली नेहमी मुलांना म्हणत होती की रुपालीचे मुलं खूप उद्धट आहेत, येणाऱ्या जाणाऱ्यापाशी ते सगळं सांगत होती.
ती सगळ्यांना सांगत होती की रुपालीच्या मुलांना चांगले वळण लावले नाही. हे सगळं बोलणं रुपालीनेही ऐकलं होतं, परंतु ती गप्प बसायची, कारण तिची मजबुरी होती. पण या मजबुरीचा फायदा स्वप्नाली उचलत होती. स्वप्नाली तिच्या मुलांचं राहिलेलं उष्ट जेवण नंदेच्या मुलांना देत होती आणि असंच ती आता रुपालीसोबत पण करू लागली. स्वप्नाली तिला घरात ठेवत होती, कारण की रुपालीपाशी दागिन्याची पिशवी होती. जेव्हा दागिने माझ्या हाती लागले तेव्हा मी तिला धक्के मारून घराबाहेर काढेल. ती तिच्या नवऱ्यासमोर मी एक चांगली वहिनी असल्याचं दाखवत होती. एक दिवस स्वप्नालीने रुपालीला मुद्दाम दाखवून दिलं की हालात खूप वाईट आहे. दुसऱ्या गल्लीत काल चोरी झाली होती, तर तुमच्याकडे काही किमती सामान असेल तर ते सांभाळून ठेवा, नाहीतर माझ्यापाशी सांभाळून ठेवण्यासाठी तुम्ही देऊ शकता. मी ते चांगले माझ्या कपाटात जपून ठेवीन. स्वप्नालीचं बोलणं ऐकून रुपाली हसली. ठीक आहे वहिनी, मी माझं सगळं सामान सांभाळून ठेवेन. हे ऐकून तिला खूप राग आला. तिला वाटलं होतं की माझं बोलणं ऐकून ती घाबरेल आणि तिचं सगळं सामान दागिने मला देईल आणि मी ते कपाटात ठेवण्याच्या बहाण्याने माझ्यापाशीच ठेवीन. नंतर काय तर कारण देऊन चोरीला गेले किंवा वगैरे वगैरे. पण रुपाली तर खूप हुशार होती. तिने स्वप्नालीपाशी काहीच दिले नाही. आता तिने निर्णय घेतला की कोणता तरी बहाणा करून तिच्याकडून दागिने हिसकावून घ्यायचे. नंतर रुपालीची हकलपट्टी करू. त्यानंतर रुपाली कोठे पण जाऊ दे, त्याच्याशी स्वप्नालीला काहीच मतलब नव्हता, कारण तिला फक्त तिचे दागिने पाहिजे होते. पण जास्त करून रुपाली तिच्या खोलीतच राहत होती आणि कोणी आलं तर त्यांना ती त्याच्या खोलीतच बोलवत होती. बघता बघता दोन महिने गेले. एक रात्र स्वप्नाली दुधाच्या ग्लासामध्ये झोपेची गोळी घालून ती रुपालीपाशी घेऊन गेली. हे पहिल्यांदाच घडलं होतं की ती रुपालीसाठी दुधाचा ग्लास घेऊन गेली होती. रुपाली तिला हैराण होऊन बघतच होती. स्वप्नालीच्या हातात दुधाचा ग्लास होता. ती रुपालीला म्हणाली की तुम्ही किती कमजोर झाला आहात, अशाने मुलांकडे कोण लक्ष देणार? त्यांच्या आयुष्यातील बापाचं छत्र तर हरवलंच आहे. कमीत कमी तुम्ही त्यांची काळजी घेत तरी जावा, असं गोड बोलून स्वप्नालीने तिला दूध पिण्यासाठी सांगितले. रुपाली हळूच हसली आणि म्हणाली, वहिनी तुमचं खूप धन्यवाद, तुम्ही माझी किती काळजी घेता. तिचं हे ऐकून मी मनातल्या मनात म्हणू लागले. स्वप्नाली तिथून निघून गेली. ती विचार करू लागली की कधी अर्धी रात्र होईल आणि केव्हाही रुपाली गाढ झोपी जाईल. त्या दिवशी सुरेश पण घरी नव्हता. एका मित्रासोबत तो काही कामानिमित्त बाहेर गेला होता.
स्वप्नाली अर्धी रात्र होण्याची वाट पाहत होती. तिला माहीत होतं की दूध पिल्यावर रुपाली एक तासाने गाढ झोपी जाईल आणि ती तिचं काम करेल. असं करत करत रात्रीचे एक वाजले. सुरेश सकाळपर्यंत घरी येणार नव्हता. स्वप्नाली तिच्या खोलीतून हळूहळू पाय टाकत रुपालीच्या खोलीत पोहोचली. रुपालीच्या खोलीचा दरवाजा थोडा उघडाच होता. स्वप्नालीने आतमध्ये पाहिलं तर दुधाचा ग्लास तसाच होता आणि रुपालीसोबत सुरेशला पाहून तिला तर धक्काच बसला. ती विचार करत होती की सुरेश तर सकाळी येणार होता, एवढ्या लवकर का आला? असे अनेक प्रश्न तिला पडू लागले. आणि तो एवढ्या रात्री रुपालीच्या खोलीत काय करत आहे? स्वप्नाली भिंतीला कान लावून त्या दोघांचं बोलणं ऐकू लागली. नंतर खरी हकीकत उघडकीस आली. त्यामुळे तिला धक्काच बसला. ते सत्य सुरेशने स्वप्नालीपासून लपवून ठेवलं होतं. तिने त्याचा विचार पण केला नव्हता. त्यामुळे ती तर चक्कर येऊन पडता पडता वाचली. तिथे तिने भिंतीचा सहारा घेतला. हे सगळं ऐकल्यावर ती तिच्या खोलीत जाऊन बसली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिने असा विचार पण केला नव्हता की माझा नवरा हे सत्य लपवेल. थोड्या वेळाने स्वप्नालीचा नवरा खोलीत आला. तिला अशा अवस्थेत बघून तो म्हणाला, काय झालं, सगळं ठीक आहे ना? तिने विचारलं, तुम्ही कुठून आला आहात? सुरेश मान खाली घालून म्हणाला, तुला माहीत आहे की मी लग्नाला गेलो होतो. तू आत्ता पण खोटं बोलत होता. तिला ते सहन झालं नाही. स्वप्नाली रागाने सुरेशला म्हणाली की मी तुमची बायको आहे, तरी पण तुम्ही माझ्याशी खोटं बोलत आहे. तुम्ही माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट कशी लपवली? मी स्वतः तुम्हाला रुपालीच्या खोलीत बघितलं आहे. तुम्ही दोघं जे बोलत होता ते सगळं मी ऐकलं आहे. मला सगळं समजलं आहे तुमच्या भाऊ बहिणीमध्ये काय चाललं आहे. एकच छताखाली राहून मी या सत्यापासून बेखबर होती. तुम्ही मला का नाही सांगितलं? माझं बोलणं ऐकून सुरेशने मान खाली घातली आणि म्हणू लागला, मी घाबरलो होतो. तुला हे माहीत झालं तर तू कसं व्यवहार करशील? मला माहीत आहे तू रुपाली आणि रुपालीच्या मुलांचा तिरस्कार करते. तुला ही गोष्ट माहीत झाली असती की माझी नोकरी सुटली आहे, माझा कमवण्याचा मार्ग बंद झाला आहे, तू पहिल्या झटक्यात रुपाली आणि तिच्या मुलांना घराच्या बाहेर काढशील. त्यामुळे मी टेन्शनमध्ये होतो, म्हणून मी हे तुला सांगितलं नाही. तुला सांगितलं असतं तर तू माझं आणखीनच टेन्शन वाढवलं असतं.
रुपाली माझी बहीण आहे. ती माझा चेहरा लगेच ओळखते. ती मला गेल्या दोन दिवसापासून काय झालं विचारत होती. दादा, काय झालं आहे? मी गप्प बसलो होतो. त्यामुळे मी लग्नावरून लवकर आलो. तिथे पण माझं मन लागत नव्हतं. अचानक दार रुपालीने उघडला. मला तिच्या खोलीत बोलून घेतलं व म्हणाली, आता सांग, तुला काय टेन्शन आहे? तुला माझ्यामुळे काय टेन्शन असेल तर सांग. मी माझ्या मुलांना घेऊन माझ्या घरी जाते. तुम्ही तुमचं जीवन सुखाने घालवा. मी म्हणालो, अगं अशी कोणतीच गोष्ट नाही आहे. मला तुझ्या किंवा तुझ्या मुलांचं काहीच टेन्शन नाही, कारण माझी नोकरी सुटली आहे. त्यामुळे मी टेन्शनमध्ये आहे की मी आता घर कसं चालवू. माझ्या बायको मुलांची आणि तुझी आणि तुझ्या मुलांची जिम्मेदारी माझी आहे. हीच गोष्ट मला जास्त टेन्शन देत आहे. हे ऐकल्यावर रुपालीने निळ्या रंगाची पिशवी निलेशच्या हातात दिली. ह्यात काही दागिने आहेत जे तुम्ही मला लग्नात दिले होते आणि सचिननेही दिले होते. हे तुझ्या कामात आले तर काय वाईट आहे? तू या दागिन्यांना विक आणि एक छोटंसं जनरल स्टोअर उघड. आपलं घर पण एका कोण्यात आहे. तुम्ही जर घरातच जनरल स्टोअर उघडला तर तुमचा कारभार चांगला चालेल. मी देवापाशी प्रार्थना करेल की तुला चांगलं यश मिळो. रुपालीने दागिन्याची पिशवी माझ्या हातात ठेवली, पण मला हे मंजूर नव्हतं की मी माझ्या बहिणीच्या मुलांचा हक्क खाऊ. मी माझ्या विधवा बहिणीच्या पैशाने माझा कारभार कसा सुरू करू? त्यामुळे मी सारे दागिने तिला माघारी दिले आणि मी तिला म्हणालो, मी लवकरच दुसरी नोकरी शोधणार आहे. आम्ही दोघं याच विषयावर बोलत होतो. मला वाटते तू आमचं सगळं बोलणं ऐकलं आहे. सुरेश मान खाली घालून बसला होता. स्वप्नाली सुरेशचं बोलणं ऐकून ती त्याच्या पायापाशी बसली. ती म्हणते की माझ्या नवऱ्याने माझ्यावर विश्वास केला नाही, यात चूक माझी आहे, तुमची नाही. कारण मी पहिल्यापासून रुपाली आणि तिच्या मुलांना आपलं मानलंच नाही. पण त्यांनी कोणताही विचार न करता लगेचच त्यांचे दागिने तुमच्या हातात दिले, कारण तुम्ही आनंदात राहावं म्हणून. त्यानंतर स्वप्नालीने सगळे तिचे दागिने काढून आणि कपाटातले सुद्धा काढून सुरेशच्या हातात दिले आणि म्हणाली, हे सगळे दागिने विका आणि त्या पैशातून आपण एक किराणा स्टोअर करूया. रुपालीताईची आयडिया वाईट नाही, कारण आपलं घर कॉर्नरला आहे आणि आसपास दुकान पण नाही, त्यामुळे दुकान चांगलं चालेल. मी आणि रुपालीताई तुमची मदत तर करूच. स्वप्नालीच्या मनात आता रुपालीबद्दल कोणताच राग नव्हता. थोड्या वेळाने रुपाली तिथे आली. तिला पाहून दोघे पण थक्क झाले. ती म्हणाली की मी तुमच्या दोघांचं सर्व बोलणं ऐकलं आहे. रुपालीने सुद्धा जबरदस्तीने तिचे सगळे दागिने सुरेशच्या हातात दिले. सुरेशने दागिने विकून एक किराणा स्टोअर उघडलं. सुरेश घरी नसल्यावर रुपाली आणि स्वप्नाली दोघं मिळून दुकान चालवत होत्या.
दोघींच्या मेहनतीला यश आलं. मुले पण चांगल्या शाळेत शिकू लागले. परंतु त्या ननंद भावजयासारखे न राहता दोघी बहिणी बहिणीसारख्या राहू लागल्या. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.